तुळजापूरची Tulajabhavani ही महाराष्ट्रातील असंख्य कुटुंबाची कुलस्वामिनी आहे. धाराशिवमध्ये वसलेल्या तुळजापूरच्या Tulajabhavaniला असंख्य लोक वर्षभरामध्ये भेट देत असतात. महाराष्ट्राचे आराध्य दैवत असणारे छत्रपती शिवाजी महाराज हे देखील तुळजापूरच्या आईचे असीम असे भक्त होते. असं म्हटलं जातं की कुठलंही युद्ध लढाईला जाण्यापूर्वी महाराज तुळजापूरच्या आईला भेट द्यायचे आणि त्यांच्याकडून आशीर्वाद घ्यायचे. असं म्हटलं जातं की तुळजाभवानी देवीनं छत्रपती शिवाजी महाराजांना एक तलवार भेट दिली होती आणि त्या तलवारीच्या बळावरती महाराजांनी असंख्य अशी युद्ध जिंकली आणि हिंदवी स्वराज्याची स्थापना केली. अशा ह्या देवीबाबत आणखी एक गोष्ट बोलली जाते की तुळजापूरच्या Tulajabhavaniला मांसाहाराचा नैवेद्य दाखवला जातो. आता खरंच देवीला मांसाहाराचा नैवेद्य दाखवला जातो का, आणि दाखवला जातो तर का दाखवला जातो, आणि तुळजापूरच्या Tulajabhavaniचा इतिहास जाणून घेऊया संपूर्ण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून. तर तुळजाभवानी ही कृतयुगात अनुभूतीसाठी, त्रेतयुगात प्रभू श्रीरामांसाठी, द्वापार युगात धर्मराज युधिष्ठिरांसाठी आणि कलयुगात छत्रपती शिवाजी महाराजांसाठी आशीर्वाद स्वरूप ठरलेली आहे. देवीबाबत अशी एक आख्यायिका सांगितली जाते की कर्दम ऋषींच्या निधनानंतर त्यांची पत्नी अनुभूती ही सती जाणार होती, पण आपल्या मुलांसाठी तिनं हा निर्णय रद्द केला आणि ती एका ठिकाणी तपश्चर्या करत होती. तपश्चर्या करत असताना कुकुर नावाचा राक्षस अनुभूतीला वाईट नजरेनं पाहत होता आणि त्यामुळे अनुभूतीनं आदिमायेचा धावा घेतला. त्यावेळी अनुभूतीची मदत करण्यासाठी देवी प्रकट झाली आणि देवीनं त्या राक्षसाचा वध केला. तपस्वी अनुभूतीने देवीला पर्वतावर वास्तव्य करण्याची विनंती केली आणि तिचं म्हणणं ऐकून देवीनं होकारही केला. अनुभूतीच्या विनंतीवरून देवीने यमुनाचलरूप बालाघाट या पर्वतावर अखंड वास केला. याच बालाघाटामध्ये यमुनाचल या पर्वतावरती देवीचं मंदिर बांधण्यात आलं, जे तुळजापुरात आहे. आता पाहू मंदिराचा इतिहास काय आहे. तर आधी शंकराचार्य यांनी मातेची मूर्ती श्रीयंत्रावर उभी केली आहे असं म्हटलं जातं. मंदिराचं सभामंडप, गर्भगृह, होमकुंड, कल्लोळगृह, होम या सगळ्या अवशेषांवरून मंदिर हे 13व्या शतकातील असावं असं इतिहासकारांचं म्हणणं आहे. देवीचं मंदिर हे हेमाडपंथी असून त्यावर कोरीव काम देखील करण्यात आलेलं आहे. मातेची मंदिरातील मूर्ती ही काळ्या पाषाणाची आहे.
मूर्तीचं वैशिष्ट्य म्हणजे ही मूर्ती स्वयंभू असून 3 फूट उंचीची आहे. देवीच्या पाठीवरती बाणाचा भाता आहे आणि देवीच्या मुखाच्या उजव्या आणि डाव्या बाजूला चंद्र आणि सूर्य. देवीचा उजवा पाय हा महिषासूर राक्षसावर आहे तर डावा पाय हा जमिनीवर आहे आणि दोन पायांच्या मध्ये महिषासूर राक्षसाचं मस्तक आहे. मार्कंडेय ऋषी आणि सिंह हे देवीच्या उजव्या बाजूला पाहायला मिळतं तर अनुभूती देवी ही देवीच्या डाव्या बाजूला पाहायला मिळते. देवीच्या मूर्तीचं वैशिष्ट्य म्हणजे देवीची मूर्ती ही एकाच ठिकाणी ठेवलेली नाही. देवीची मूर्ती ही कुठेही ठेवता येते आणि कोणत्याही दिशेला ठेवता येते. त्यामुळे देवीच्या मूर्तीला चालमूर्ती असं देखील म्हटलं जातं. देवीची मूर्ती <clears throat> ही वर्षातनं 3 वेळेस बाहेर काढली जाते, कारण हे 3 दिवस अत्यंत महत्त्वाचे असतात. देवीला प्रदक्षिणा घालण्यासाठी मंदिराबाहेर नेलं जातं आणि या दिवशी मातेची मूर्ती ही मंदिराबाहेर फिरवली जाते. त्याचप्रमाणे तुळजापूरच्या मातेचं नगर म्हणजेच अहिल्यानगर हे माहेर तर तुळजापूर हे सासर आहे. याचं मुख्य कारण म्हणजे नगरहून आणलेल्या पालखीत दसऱ्याच्या दिवशी देवी सीमोल्लंघन करते आणि त्यांच्याकडून आणलेल्या पलंगावरती 5 दिवस ती निद्राशयाला जाते. आता येऊयात महत्त्वाच्या मुद्द्याकडं. कोणत्याही देवी दैवताला पूजा झाल्यानंतर नैवेद्य दाखवण्याची प्रथा आपल्याकडं आहे. तसंच तुळजापूरच्या देवीची पूजा झाल्यानंतर तिलाही नैवेद्य दाखवला जातो. पहाटे महंतांकडून देवीची पूजा केली जाते आणि त्यानंतर देवी भक्तांच्या वंशजांकडून देवीला भाजी भाकरीचा नैवेद्य दाखवला जातो. करवीर संस्थानांकडून आणलेला दूध खिरीचा नैवेद्यही देवीला दाखवला जातो. यासोबतच अभिषेक, वस्त्रहार, मुख्य भुपे होतात आणि त्यानंतर देवीला पुरणपोळी, गोड भात, पापड, चटणी याचा नैवेद्य दाखवला जातो. या सगळ्यानंतर आई तुळजाभवानीला पाणी पाजून पंचपाण्याचा विड्याचा नैवेद्य दाखवला जातो. देवीला प्रथेप्रमाणे दही भाताचा नैवेद्य देखील दाखवला जातो. या सगळ्या नैवेद्यानंतर तुळजापूरच्या आईला मांसाहार किंवा खाराचा नैवेद्य दाखवण्याची प्रथा देखील आहे. यामागील देखील एक कथा आहे. महिषासूर नावाचा राक्षस होता जो सर्व देवी देवतांना त्रास देत होता. त्यावर सर्व देवी देवता एकत्र आले आणि त्यांनी ब्रह्मा, विष्णू, महेश ह्या तिघांनी मिळून तेजाचा अतिप्रचंड अग्नी आणि या प्रचंड तेजाच्या रूपाने तुळजाभवानी देवी साक्षात झाली. देवीचं आणि महिषासुराचं युद्ध झालं. दसऱ्याच्या दिवशी जेव्हा महिषासुराचा वध होणार होता त्यावेळी महिषासूर देवीला शरण आला. माझं गर्वहरण झालंय असं म्हणून त्यानं आपल्या 2 इच्छा ह्या देवीसमोर मांडल्या. पहिली इच्छा म्हणजे त्याचं नाव देवीच्या अगोदर घेतलं जावं आणि दुसरी म्हणजे त्याचा आवडता मांसाहार नैवेद्य हा दाखवण्यात यावा. देवीनं त्याच्या दोन्ही इच्छा मान्य केल्या. त्यानुसारच पहिल्या इच्छेनुसारच देवीचं नाव हे महिषासुरमर्दिनी असं आहे.
आणि दुसऱ्या इच्छेप्रमाणे दसऱ्याच्या दिवशी मांसाहाराचा नैवेद्य हा देवीच्या पायथ्याशी असलेल्या महिषासुराला दाखवला जातो. हा नैवेद्य खालून वर नेला जातो आणि देवीच्या मुखाजवळ हा नैवेद्य नेला जात नाही. त्यामुळे मांसाहाराचा नैवेद्य हा देवीच्या पायथ्याशी असलेल्या महिषासुराला असतो, देवीला नाही. देवीला शाकाहारी नैवेद्य असतो, परंतु दसऱ्याच्या दिवशी घरोघरी मांसाहाराचा नैवेद्य हा केला जातो. याचप्रमाणे दिवाळीला सुद्धा मांसाहार नैवेद्याची एक कथा सांगितली जाते. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंट करून सांगा. आवडला असेल तर लाईक करा आणि जाता जाता चॅनलला सबस्क्राईब करून जा.